नेलकरंजीत नागरिकांनी संशयित म्हणून पकडला आणि तो निघाला अट्टल चोर. सध्या आटपाडी तालुक्यांमध्ये चोराच्या अफवा मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. अनेक गावांमध्ये अनोळखी व्यक्तीला संशयित म्हणून पाहिलं जातं. रविवारी रात्री 11 वाजण्याच्या दरम्यान एक अनोळखी व्यक्ती बांधकाम सुरू असणाऱ्या एका घराच्या कट्ट्यावर नेलकरंजी येथे झोपलेला येथील नागरिकांच्या लक्षात आलं. त्याला त्याचं नाव विचारलं असता, गाव विचारलं असता त्याने उडवाउडवीची उत्तरं दिली. यावर नागरिकांनी त्याला पकडून त्याची चांगली धुलाई केली आणि पोलिसांच्या ताब्यात दिलं. पोलिसांनी पोलिसी खाक्या दाखवल्यानंतर तो यापूर्वीसुद्धा चोरीच्या गुन्ह्यामध्ये सहभागी असल्याचं आढळून आले. त्याचं नाव आहे अमोल विष्णू कांबळे, राहणार सुलतान गादे, तालुका खानापूर. सदरचा गुन्हेगार अमोल कांबळे यांनी वाटेगाव येथून एक दुचाकी मोटरसायकल चोरी केली होती आणि ती पुढे पंढरपूर येथील एका व्यक्तीला विकण्यासाठी येथे येऊन थांबला होता. मात्र मोटरसायकल खरेदी करणारा आलाच नसल्याने नागरिकांना संशय आल्याने नागरिकांनी त्याला पकडून पोलिसांच्या स्वाधीन केलं आणि याबाबत पोलीस आणखीन कसून तपास करत आहेत आणि त्याच्याकडून अनेक चोरीचे गुन्हे उघड होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.